हा दत्तधाम सरकारचा कार्यक्रम आम्ही यूट्यूबवर पाहिला आणि महाराज ह्या आधी सांगू इच्छितो तुम्हाला की आम्ही मोराळे पेठ, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथेही लॉकडाऊनच्या काळामध्ये जाऊन आलो होतो दोन अडीच वर्ष. आणि जसं आपण म्हणजे आपल्या येथे आहे दारू आणि मांस मच्छी वर्ज्य आहे, तसं ते दोन अडीच वर्ष आम्ही केलं. पण आपल्या इथे जशी प्रार्थना होते जी केसापासून ते पायाच्या नखापर्यंत, हातापर्यंत, इतकं म्हणजे शरीरातले पूर्ण स्पेअर पार्टविषयी जे आपण भगवान दत्ताला मागणी करतो त्या पद्धतीनं. आणि खरंच आप ही प्रार्थना पण इतकी छान वाटली आणि संकल्प हा तर खूपच छान वाटला. आणि यानंतर हे तर माझी पहिली वेळ आहे येण्याची आणि मी सतत ही वारी करणार आहे. आणि माझा प्रॉब्लेम फक्त दारूचा होता, पण आता पूर्ण सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याशिवाय हे यात्रा संपवणार नाही. धन्यवाद.
सरकार की.